नमस्कार मंडळी, इंडियन बँकेकडून एक जबरदस्त संधी आलेली आहे, खास करून अनुभवी प्रोफेशनल्ससाठी. स्पेशलिस्ट ऑफिसर पदांसाठी ही भरती आहे आणि आज आपण याचीच सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग पटकन सुरुवात करूया. एक दोन नाही, तर तब्बल 171 जागांसाठी ही भरती आहे. म्हणजे विचार करा, सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकेत स्पेशलिस्ट म्हणून काम करण्याची ही किती मोठी संधी आहे. जर तुमच्याकडे अनुभव असेल तर ही संधी अजिबात सोडण्यासारखी नाहीये. तर इंडियन बँकेने ही स्पेशलिस्ट ऑफिसर पदांसाठीची जाहिरात काढली आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शेवटची तारीख, ती आहे 13 ऑक्टोबर 2024. ही तारीख लगेच कॅलेंडरमध्ये मार्क करून ठेवा, कारण ती चुकायला नको. ओके, तर आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी तारखा, मग कोणती पदे आहेत, त्यासाठी काय पात्रता लागेल, निवड कशी होणार आणि हो, अर्ज कसा करायचा, हे सगळं. चला, पहिल्या मुद्द्यापासून सुरू करूया. बरं, सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं, तारखा. ठीक आहे, तर अर्ज करायला कधीपासून सुरुवात होते? 23 सप्टेंबरपासून आणि शेवटची तारीख आहे 13 ऑक्टोबर. ह्याच काळात फी पण भरायची आहे. आणि हो, एक खूप महत्त्वाची गोष्ट, तुमचं शिक्षण आणि अनुभव हे 1 सप्टेंबर 2024 ह्या तारखेनुसार तपासलं जाईल. हे लक्षात ठेवा. चला, आता बघूया की नक्की कोणकोणत्या डिपार्टमेंटमध्ये जागा निघाल्या आहेत. तर बघा, इथे भरपूर वेगवेगळे विभाग आहेत, जसं की information technology, information security, credit आणि फायनान्शियल अनालिसिस, रिस्क मॅनेजमेंट आणि कॉर्पोरेट अकाउंटसुद्धा. म्हणजे जवळजवळ सगळ्याच स्पेशलिस्ट लोकांसाठी इथे काहीतरी आहे. आता जरा आकड्यांवर नजर टाकूया. सगळ्यात जास्त जागा कुठे आहेत? IT आणि इन्फॉर्मेशन सिक्युरिटीमध्ये तब्बल 90 जागा आणि त्यानंतर नंबर लागतो तो क्रेडिट आणि फायनान्सचा, जिथे 52 जागा आहेत. यावरून स्पष्ट दिसतंय की बँकेचा फोकस सध्या डिजिटल आणि फायनान्सवर आहे. ओके, जागा तर बघितल्या, पण आता सगळ्यात मोठा प्रश्न, आपण यासाठी पात्र आहोत का? चला, एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे ते तपासूया. आता बघा, प्रत्येक पोस्टसाठी वेगवेगळे नियम आहेत. सगळं सांगायला खूप वेळ जाईल, म्हणून आपण एक काम करूया, IT पदांचं उदाहरण घेऊया, म्हणजे एक आयडिया येऊन जाईल की साधारणपणे काय काय आवश्यक आहे. हे बघा, किती सोपं आहे समजायला. मॅनेजर पदासाठी म्हणजे स्केल 2साठी कमीत कमी 3 वर्षांचा IT अनुभव हवा आणि सिनियर मॅनेजर म्हणजे स्केल 3साठी तोच अनुभव 5 वर्षांचा लागतो. वयोमर्यादा पण त्यानुसारच थोडी वाढतीये. बरं, शिक्षणाचं काय? तर IT पोस्टसाठी इंजिनिअरिंग किंवा पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री लागेल. पण इथे एक ट्विस्ट आहे. फक्त डिग्री असून चालणार नाही. प्रत्येक पोस्टसाठी काही खास प्रोफेशनल सर्टिफिकेशनसुद्धा कंपल्सरी आहेत. यावर विशेष लक्ष द्या.
हे तर झालं फक्त आयटीचं उदाहरण, पण लक्षात ठेवा, क्रेडिट, रिस्क मॅनेजमेंट यांसारख्या दुसऱ्या पदांसाठी पण असेच खास नियम आहेत. त्यामुळे एकच विनंती आहे, अर्ज करण्यापूर्वी प्लीज ऑफिशियल नोटिफिकेशन नक्की वाचा. समजा तुम्ही पात्र आहात, मग पुढे काय? तुमची निवड कशी होणार? चला, सिलेक्शन प्रोसेस कशी आहे ते समजून घेऊया. बँकेने इथे दोन मार्ग ठेवले आहेत. खूप सोपं आहे. जर अर्ज कमी आले तर टेन्शन नाही, थेट शॉर्टलिस्ट करून इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल. पण जर अर्ज खूप जास्त आले तर मात्र आधी एक लेखी किंवा ऑनलाईन टेस्ट होईल आणि मग इंटरव्ह्यू. म्हणजे सगळं काही अर्जांच्या संख्येवर अवलंबून आहे. आणि समजा परीक्षा झालीच तर तिचा पॅटर्न कसा असेल हे महत्वाचं आहे. सगळ्यात जास्त वजन आहे प्रोफेशनल नॉलेजला, तब्बल 120 मार्क. तुमचं मेरिट ह्याच सेक्शनवर ठरणार आहे. बाकीचे जे विषय आहेत, म्हणजे रिझनिंग, गणित, इंग्रजी, ते फक्त क्वालिफाईंग आहेत. म्हणजे त्यात फक्त पास व्हायचे, त्यांचे मार्क्स मेरिटमध्ये धरले जाणार नाहीत. चला, आता सगळ्यात शेवटचा आणि प्रॅक्टिकल भाग, अर्ज करायचा कसा, स्टेप बाय स्टेप बघूया. ओके, ॲप्लिकेशन फी किती आहे? तर SC, ST आणि दिव्यांग उमेदवारांसाठी आहे 175 रुपीज आणि बाकी सगळ्यांसाठी आहे 1000 रुपये. प्रोसेस खूप सोपी आहे, फक्त पाच स्टेप्स आहेत. पहिलं, बँकेच्या करिअर पेजवर जा. दुसरं, न्यू रजिस्ट्रेशन करून आयडी पासवर्ड मिळवा. तिसरं, अर्ज व्यवस्थित भरा. चौथं, फोटो, सही आणि बाकीचे डॉक्युमेंट्स अपलोड करा. आणि पाचवं, फी भरून फायनल सबमिट करा. बस, झालं काम. तर ही होती इंडियन बँक स्पेशलिस्ट ऑफिसर भरतीची सगळी माहिती. बँकिंग क्षेत्रात करिअरमध्ये एक मोठी उडी घेण्याची ही एक उत्तम संधी आहे. मग या संधीचं सोनं करण्यासाठी तयार आहात ना? अर्ज कुठे करायचा आणि नोटिफिकेशन कुठे मिळेल याच्या लिंक्स इथे दिलेल्या आहेत. माझी शिफारस आहे की अधिकृत वेबसाईटला नक्की भेट द्या. चला तर, ही माहिती ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना शुभेच्छा.